सोयगाव तालुक्यातील बोरमाळ तांडा येथे बुधवारी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास भूगर्भातून गूढ आवाज आल्यामुळे नागरिक भूकंपाच्या चर्चेने भयभीत झाले आहेत. बोरमाळ तांडा गावात बुधवारी होळी सणाची ग्रामस्थ तयारी करत असताना पाच वाजताच्या दरम्यान भूगर्भातून गूढ आवाज आल्याची माहिती गावचे सरपंच सदाशिव राठोड यांनी दिली. घरात असताना अचानक आलेल्या गूढ आवाजाने बाहेर आलो, त्यामुळे किंचित हादरा बसल्याचे जाणवले असल्याचे बोरमाळ तांडा येथील ग्रामस्थांनी सांगितले आहे. याबाबत तालुका प्रशासनाकडे कसलीही नोंद नसल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. नेमका हा आवाज कशाचा होता, भूकंपाचा की अन्य काही, याची चर्चा ग्रामस्थांमध्ये सुरू आहे.
बंजारा समाजाची होळी हा महत्त्वाचा सण असल्यामुळे संपूर्ण गाव आमचं होळीच्या सणामुळं अ, घराची रंगरंगोटी आणि साफसफाईमध्ये गुंतलेलं आहे. आम्ही दोघं भाऊ काल अ, घराच्या चौकटीला रंगरंगोटी करत असताना काल बारा मार्च संध्याकाळी ठीक अ, सुमारे पाचच्या दरम्यान एक मोठा आवाज आला आणि अ, पायाखाली असं कुंपण झाल्यासारखं जाणवलं. आम्ही गावामध्ये अ, चौकशी केली असता लोकांनी सांगितलं की कोणाच्याही विहिरीवर ब्लास्टिंगचं काम वगैरे चालू नाही. परत अ, फर्दापूर चाळीसगावचं रोड मंजूर झालेला आहे. आम्हाला असं वाटलं की त्या रोडमुळं स्टोन क्रेशरचं त्यांनी बार केला असेल. तिथं चौकशी केली असता त्यांनीही इथं कोणत्याही प्रकारचं बार आम्ही केला नाही अशा प्रकारचं त्यांनी उत्तर दिलं. त्याच्यामुळं हा नेमका आवाज कोणाचा याबाबत गावामध्ये उलट सुलट चर्चा सुरू झालेली आहे आणि भीतीचे एक वातावरण पसरलेलं आहे. पूर्ण गाव हादरून गेलेलं आहे, कारण तो आवाजच तेवढा मोठा होता. तरी आमची तालुका प्रशासनाला विनंती आहे की या आवाजात म्हणजे नेमका आवाज कशाचा झाला याबाबत शोध मोहीम घेऊ हाती घेऊन याबाबत माहिती.
गाव माझा न्यूज करिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.